नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. अजिबात चिकट व चिवट न होणारे, कुरकुरीत व टम्म फुगणारे असे साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत, खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. एक कप साबुदाणा घेतलेला आहे. आपण जो नेहमी साबुदाणा वापरतो तोच घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून टाकायचं, म्हणजे त्यावरचं जे काही स्टार्च असेल ते निघून जाईल. इतपत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता साबुदाणा भिजवताना खूप काळजी घ्यावं लागते. साबुदाणा भिजवताना साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकायचं. साबुदाणा साबुदाणा भिजवताना पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर ठेवलं, वडे करताना अगदी बरोबर वडे होतात. साबुदाणा हाताने चांगला पसरवून घ्यायचा. साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हा साबुदाणा सात ते आठ तासासाठी भिजत ठेवून घेऊ. खूप छान असा साबुदाणा भिजलेला आहे. एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान असा भिजलेला आहे. साबुदाणा भिजवताना पाण्याचं प्रमाण योग्य ठेवल्यामुळे साबुदाणा अगदी बरोबर भिजलेला आहे. आता हा पूर्ण साबुदाणा चमच्याने मिक्स करून घेऊ, पूर्ण मोकळा करून घेऊ. आता साबुदाणा छान हाताने मोकळा करून घेतलेला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पूर्ण साबुदाणा टाकून घेऊ आणि हाताने चोळून घ्यायचा आहे पूर्ण साबुदाणा, म्हणजे त्याचे दोन दोन असे तुकडे झाले पाहिजे. तुम्ही हा साबुदाणा मिक्सरमध्ये प्लस मोडवरती फिरवू शकता किंवा चॉपरमध्ये पण फिरवू शकता, पण आपण साबुदाणा अगदी योग्य प्रमाणात पाणी घालून भिजवलेला आहे, तर हातानेच हलक्या हलक्या हातानेच आपण बारीक करून घेऊ शकतो. इथे मी मोठा एक बटाटा उकडून घेतलेला आहे. साबुदाणा वडा करताना बटाट्याचं प्रमाण पण अगदी योग्य पाहिजे. बटाट्याचं प्रमाण साबुदाण्याच्या अर्धा पाहिजे. अशा पद्धतीने छान हाताने साबुदाणा आणि बटाटा चुरून मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा हातानेच बारीक करून घ्यायचा आहे आणि हलक्या हलक्या हाताने संपूर्ण मिश्रण असं मिक्स करून घेऊ. या पद्धतीने मी पूर्ण साबुदाणा आणि बटाटा मिक्स करून घेतलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. शेंगदाणे मी आधी भाजून घेतली, त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि मिक्सरवरती असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट भरपूर असला की वडे खायला खूप छान लागतात.
इथे मी चार पाच मिरची बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. एक चमचा जिरे घेतलेला आहे. तुम्हाला उपवासाला चालत असेल तर घ्या. चवीनुसार मीठ घ्यायचं. इथे मी एक चमचा अद्रक किसून घेतलेला आहे. लाल तिखट घातलेला आहे. अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. तुम्ही दही पण टाकू शकता. हे सगळं मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं. हलक्या हलक्या हाताने दाबून मिक्स करून घ्यायचं. हे सगळं वड्याचं मिश्रण मिक्स करताना मला पाण्याची अजिबात गरज वाटली नाही, पण जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता पडत असेल तर फक्त फक्त एखादी चमचा घालून हे मिश्रण अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्या. पाण्याची आवश्यकता अजिबात पडत नाही. मी ह्या पद्धतीने पूर्ण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वडे थापून घेऊ. हाताला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता वडे थापून घ्यायचे आहे. वडे थापून घेण्यासाठी आपल्याला पाहिजे त्या आकाराचा गोळा घ्यायचा हातावरती आणि असं गोल गोल फिरवून घ्यायचं. बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. हाताच्या मध्यभागी न्यायचं आणि मधात नेऊन असं हाताने थापून घ्यायचं आणि कडा चिरल्या असतील तर कडाला असं बरोबर व्यवस्थित करून घ्यायचं. वडे हातावरती थापून घेताना अजिबात जाड थापून घ्यायचे नाही. वडे जर जाड थापले तर आतून शिजत नाहीत आणि तेलकट पण होतात. कधीकधी वडे फुटण्याची भीती पण असते, म्हणून वडे बनवताना थोडे मध्यभागी असे पातळच थापून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण आता पूर्ण वडे थापून घेणार आहोत. परत मी तुम्हाला एक वडा करून दाखवते. आपल्याला पाहिजे त्या आकाराचा गोळा घ्यायचा, हातावरती असं गोल गोल फिरवून घ्यायचं. हाताच्या मध्यभागी नेऊन वडे असे थापून घ्यायचे. माझे एवढ्या मिश्रणामध्ये पंधरा वडे झालेले आहेत. तुमचे कमी जास्त होऊ शकतात. गॅसवरती मोठ्या फ्लेमवरती कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आणि वडे कडेने सोडायचे. कढईमध्ये मावेल एवढेच वडे तळून घ्यायचे. इथे मी तीन वडे तळून घेत आहे. वडे तळत असताना एकदम झारा लावायचा नाही. जेव्हा तेलावरचे बुडबुडे कमी होतील तेव्हा झाऱ्याने पलटवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवून वडे तळले की आतून चांगले शिजतात आणि तेलावरचे बुडबुडे कमी झाले की आतून शिजलेले वडे आपोआप वरती तरंगायला लागतात. आपण असं समजून घ्यायचं की आता वडे आतून चांगले शिजलेले आहेत. आता आपण हे वडे झाऱ्याने पलटवून घेऊ. परत दुसऱ्या बाजूने दोन मिनिट शिजवून घेऊ. मस्त आपले वडे टम्म फुगलेले आहेत पुरीसारखे. आता दुसऱ्या बाजूने दोन मिनिट शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त वड्याचा कलर बदललेला आहे, तांबूस रंगावरती आलेले आहेत, मस्त कुरकुरीत शिजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आता एका प्लेटमध्ये पूर्ण वडे काढून घेऊ.
अशाच पद्धतीने आपण आता बाकीचे सगळे वडे तळून घेऊ. दुसऱ्या बॅचमध्ये मी चार वडे टाकलेले आहेत. तेलावरचे बुडबुडे कमी झाले की वडे आपोआप तरंगायला लागतात आणि वडे आपण तांबूस रंगावरती झाले की पलटवून घेऊ. आपण साबुदाण्याचा आणि बटाट्याचा प्रमाण अगदी योग्य प्रमाणात घेतल्यामुळे आपले वडे खूप छान असे टम्म फुगलेले आहेत. अजिबात वडा तेलामध्ये फुटलेला नाही किंवा तेलकट नाही, मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे पुरीसारखे वडे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण आता सगळे बाकीचे वडे तळून घेऊ. हे तळून झालेले वडे एखाद्या जाळीदार झाऱ्यावरती काढून पूर्ण तेल असं निथळून घ्यायचं आहे. अजिबात वडे तेलकट होत नाही. आता वड्यासोबत खायला चटणी बनवून घेऊ. भाजून घेतलेले शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहे, साल काढून घेतलेले शेंगदाणे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, चार पाच मिरच्या तोडून घेतलेल्या आहे, एक चमचा जिरं, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा दही घेतलेला आहे. न अगदी थोडंसं पाणी टाकून मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपण चटणी बनवलेली आहे शेंगदाण्याची. साबुदाण्याच्या वड्यासोबत अशी पातळ चटणी खायला खूप छान वाटते. तुम्हाला चटणी पातळ किंवा जाड कशी पाहिजे त्या पद्धतीची तुम्ही बनवू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मस्त असे कुरकुरीत आपले वडे झालेले आहेत. तुम्हाला आवाजावरून समजतच असेल, मस्त असे कुरकुरीत वडे आणि टम्म फुगलेले पुरीसारखे असे आतून नरम आणि वरून कुरकुरीत असे वडे झालेले आहेत. तर या महाशिवरात्रीला नक्की अशा पद्धतीचे तुम्ही वडे बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.